श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कामगार संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. विवेक भाऊ आगे बढ़ो, बढ़ो.
फोटो मारतोय.
मुंब्रा डम्पिंग ग्राउंडवर काम करायचे आणि यापैकी बहुसंख्य कामगार हे पंधरा वीस वर्षापासून सतत काम करत आहेत. हे सर्व कंत्राटी केंद्र कर्मचारी आहेत. आता ज्यावेळेला कंत्राट बदललं त्यावेळेला यांना जवळपास पन्नास साठ कामगारांना हे कंत्राटदारांनी कामावर घेतलं नाही. मूळ मूळ मुद्दा असा आहे की कंत्राटी कामगार ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला कायमस्वरूपी मिळणाऱ्या कामगारांना जे लाभ आहेत त्यातले काही लाभ वगळता बाकी सर्व लाभ हे कंत्राटी कामगारांना देणं आवश्यक आहे. त्यात कंत्राटी कामगारांचा जो कायदा आहे एकोणीसशे सत्तरचा, त्यामध्ये अशा पद्धतीने ज्यावेळेला कंत्राटदार बदलला जातो त्यावेळेला आधी काम करणारे जे कर्मचारी आहेत, क-, कामगार आहेत, त्यांना प्राधान्याने काम द्यावं की ज्यामुळे काम सुरळीत होईल, असे निर्देश हे कामगार कल सल्लागार समितीने वेळोवेळी शासनाला दिलेले आहेत.